वड्डी गावाचे क्रांतिकारक विकासाकडे पाऊल, गावच्या सर्वांगीण विकासासाठी नागरी आणि महिला सुरक्षेला प्राधान्य दिले. गावसारे सीसीटीव्ही कॅमेऱ्याखाली आणले, महिला व विद्यार्थी यांची सुरक्षा प्राधान्य, सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार. लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार तसेच सदस्य यांनी शासनाकडे पाठपुरावा करून वड्डी गाव सीसीटीव्ही कॅमेरे कक्षेखाली आणलेले आहे. मिरज तालुक्यातील वड्डी गाव हे सुमारे सात हजार लोकसंख्येचे छोटेसे गाव असून मिरज शहर तसेच कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या राज्य महामार्ग लगतचे गाव म्हणून ओळखले जाते. गावामध्ये रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, पथदिवे या नागरी सुविधांसोबत आता महिला सुरक्षा आणि ग्रामपंचायतचा पारदर्शक कारभार जनतेसमोर येण्याबाबत उच्च शिक्षित लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार तसेच सदस्य यांनी गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी शासनाकडे केली होती. ही मागणी पूर्ण झाली असून आज गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. गावातील मुख्य प्रवेशद्वार, मुख्य चौक, धार्मिक स्थळे, शाळा आणि ग्रामपंचायत हे आता सीसीटीव्ही कॅमेरा कक्षेत आल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. मिरज तालुक्यात सीसीटीव्ही कॅमेरा कक्षेखाली आलेल्या गावाच्या यादीत मिरज वड्डी हे छोट्या गावाच्या यादीत प्रथम आहे. गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, उपसरपंच रमेश नाईक आणि सदस्य हे वड्डी गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील आहेत. वड्डी गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आल्याने वड्डी ग्रामपंचायतने क्रांतिकारक पाऊल विकासाकडे टाकलेले आहे. महिलांची छेडछाड, अवैध धंदे, चोऱ्या, खोटे गुन्हे अशा घटना आळा बसवण्यासाठी आपले गाव सीसीटीव्ही कक्षेखाली आणले पाहिजे, यासाठी वड्डी गावाने सर्वांसमोर आदर्श ठेवला आहे.
वड्डी गावाची लोकसंख्या सात हजार आहे. आज आम्ही वड्डी गावामध्ये एकूण आठ C C T V cameras बसवले. वड्डी हे गाव आपलं राज्यमार्गावर असल्यामुळे वड्डी गावाला सी सी टी व्हीची अत्यंत गरज होती. आम्ही एकूण आठ असे कॅमेराज बसवलेत वेगवेगळ्या जागी. सर्वप्रथम आम्ही कॅमेरा मुख्यद्वारी बसवला आहे, ज्याच्यामुळे लोकांची आत येण्याची आणि बाहेर जाण्याची आम्हाला हालचाल समजते. त्यासोबत आम्ही कॅमेराज ग्रामपंचायतमध्ये पण बसवले आहेत, त्यामुळे जे ग्रामपंचायतचं जे काम आहे ते पारदर्शकप्रमाणे चालत आहे आणि गावातील तिन्ही शाळांमध्ये पण कॅमेराज बसवले आहेत. ह्या कॅमेराजच्यामुळे वड्डी गावातल्या महिलांना आता सुरक्षित महसूस होत आहे आणि त्यासोबतच लहान मुलं आणि गावकऱ्यांना खूप जास्त आनंद झाला आहे.
मी महेंद्रसिंह बाळासाहेब शिंदे, नारवाडकर सरकार. आज वड्डी गावात आठ कॅमेरे बसवलेले आहेत. वड्डी गावाचे स्टेट हायवेला लगत गाव असल्यामुळं व कर्नाटक हद्दीत हद्दीला लागून असल्यामुळं अत्यंत गरज असलेली गोष्ट होती की सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे. ते आठ कॅमेरे बसवलेले आहेत, जेणेकरून करून की स्टेट हायवेचे वाहनं ये जा करतात, तसंच गावातील आतील सगळ्यांची हालचाल कळावं एवढ्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे आज बसवलेले आहेत. ही सी सी टी व्ही कॅमेरे वड्डी गावात पहिल्यांदाच बसवलेले आहेत. ह्याच्या अगोदर कधी बसवलं नव्हतं. की ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य पंधरा वित्त आयोगातनं पाठपुरावा करून आठ कॅमेरे बसवलेले आहेत. त्या कॅमेरा अंतर्गत सर्व धार्मिक स्थळं तसेच आमच्या जिल्हा परिषद शाळा, उर्दू शाळा व अंगणवाडी या तिन्ही शाळा कव्हर केलेल्या आहेत. परत जिथं शनिवारी बाजार बसतो वड्डीचा तिथं पण कव्हर केलेलं आहे. या अंतर्गत वड्डी गाव सगळं पूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत अंडर आलेलं आहे.
आज वड्डी येथे लोकनियुक्त सरपंच यशोधराजे महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व ठिकाणी धार्मिक स्थळ असू दे, शाळा असू दे, ग्रामपंचायत असू दे, अशा ठिकठिकाणी आम्ही सी सी कॅमेरे पंधरा वित्तमधून मागणी केली होती आणि ते आज प्रस्ताव मंजूर करून सी सी कॅमेरे आज बसवलेले आहे. गावात अवैध धंदे, मुलींचे छेडछाड, महिलांची छेडछाड अशा प्रकारे न होऊ नये यासाठी आम्ही सी सी कॅमेरा वड्डी गावात बसवलेले आहे. अशाच तऱ्हेने सर्व गावात सी सी कॅमेरा बसवावे आणि शासनाला सहकार्य करावे एवढंच विनंती आहे.
नमस्कार, मी या गावची एक महिला प्रतिनिधी म्हणून काही माझे मत मांडत आहे. या जेव्हा एक वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये इथे ग्रामपंचायतीने खूप साऱ्या विविध सुविधा केलेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गावामध्ये त्यांनी ठिकठिकाणी चौकामध्ये असू दे किंवा मंदिर असू दे, धार्मिक स्थळं, दवाखाने वगैरे तिथे त्यांनी हे बसवलेले आहेत, C C T V camera बसवलेत. त्यामुळं जे काही चोऱ्या होत होत्या आणि इतर काही महिलांविषयीचे असुरक्षिततेचे जे प्रश्न होते ते सर्व आता या कॅमेऱ्यामुळे आटोक्यात आलेले आहेत आणि एक प्रकारची सर्व महिलांना असू दे किंवा गावकऱ्यांना असू दे एक प्रकारची सुरक्षता निर्माण झालेली आहे. त्यामुळे जे काही अवैध धंदे होते ते त्यालाही आळा बसलेला आहे.
च्या वड्डी गावाला एक उच्च शिक्षित आदर्श लोकनियुक्त सरपंच मॅडम मिळाल्यामुळं आमच्या गावामध्ये रस्ते, गटारी याच याचबरोबर विकास करत असताना यांचा विकास करत असताना उच्च शिक्षित सरपंच असल्यामुळं या व्यतिरिक्तही विकास काय करायचं म्हटलं तर आमच्या सरपंच मॅडमांनी गावामध्ये कायदा सुव्यवस्था कसं कोणत्या प्रकारचं राखता येईल आणि महिलांना सुरक्षा कसं जास्त देता येईल, लहान मुलांच्या शाळेमध्ये कसं लक्ष ठेवता येईल, या अनुषंगाने आमच्या सरपंच मॅडमांनी एक आम्हा सगळ्या सदस्यांना सांगितले की आपण गावामध्ये ठिकठिकाणी C C T V camera बसवू आणि गावाच्या सगळ्याच गोष्टीच्या हालचालीवर आपल्याला लक्ष ठेवता येते आणि ग्रामपंचायतचा कारभार पारदर्शक होण्यासाठी लोकांनाही समजावं की ग्रामपंचायतमध्ये काय चाललंय, कधीही ते मागचा रेकॉर्ड बघावं, यासाठी आमच्या सरपंच मॅडमांनी ग्रामपंचायतच्या केबिनमध्ये व आवारामध्येही सी सी टी व्ही कॅमेरे बसवायचे निर्णय घेतले आणि ते पंधरा वित्ताच्या पंधरा वित्ताच्या आयोगामधून सरपंच मॅडमांनी पाठपुरावा करून सी सी टी व्ही कॅमेरे बसवल्याबद्दल मी सरपंच मॅडमांचा व संपूर्ण सदस्यांचा व आमचे गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार दादा यांचा मी आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.